मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील महिलांना 3000 रुपये मिळाले असताना लाडकी बहीण योजनेचे दुसऱ्या टप्प्यातील पैसे कधी येणार, कधी येणार या संदर्भातील उत्सुकता अगदी शिगेले पोहोचलेली होती. परंतु आता ही आतुरता संपलेली आहे, कारण कालच नागपूर येथून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील पैशांचे वितरण करण्यात आलेले आहे. आता हे पैसे जे आहेत ते पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. नागपूर येथील रेशीमबाग या मैदानावर 50,000 महिलांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा जो शुभारंभ आहे, दुसऱ्या टप्प्यातील मिळणारे जे पैसे आहेत ते वितरणास सुरुवात केलेली आहे. म्हणजे आता तुम्ही जर 31 जुलैनंतर अर्ज केला असेल तर तुमच्या खात्यात देखील आता पैसे जमा झालेले आहेत. तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत का हे लगेच चेक करून घ्या. पैसे जमा झाले नसतील तर त्या संदर्भातील प्रोसेस काय आहे आपण या अगोदरच तुम्हाला सांगितलेली आहे, त्याप्रमाणे कृती करा जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. पहिल्या टप्प्यातील महिलांना 3000 रुपये मिळाल्यापासून दुसऱ्या टप्प्यातील पैसे कधी मिळणार या संदर्भात उत्सुकता लागलेली होती. अनेक महिला दुसऱ्या टप्प्यातील मिळणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या पैशाची आतुरतेने वाट बघत होत्या. ही आतुरता आता संपलेली असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता दुसऱ्या टप्प्यातील पैसे जमा करण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचे वितरण नागपूर येथील रेशीमबाग मैदान येथून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. पहिल्या टप्प्यात 1 कोटी 7 लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये सुमारे 3225 कोटी एवढी रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात 52 लाख महिलांच्या बँक खात्यात 1562 कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख जी होती ती 31 ऑगस्ट देण्यात आली होती. त्यामुळे अनेक महिलांनी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर केले होते. ज्या महिलांना अर्ज मंजुरीचा संदेश आला आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. परंतु काही कारणांमुळे जवळपास 50,000 महिलांचे अर्ज जे आहेत ते बाद झालेले आहेत. ज्या महिलांचा अर्ज बाद झाले आहेत त्यांना आता पुन्हा अर्ज करता येईल का असा प्रश्न अनेक महिलांना पडलेला आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लाडकी बहीण वेबसाईट शासनाच्या वतीने तयार करण्यात आलेली आहे. या वेबसाईटवर पात्र महिलांना अर्ज करता येणार आहे. काही कागदपत्रे असतील किंवा ऑनलाईन अर्ज करताना काही चूक झाली असेल तर अशा महिलांना परत एकदा अर्ज करता येणार आहे. ज्या महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत त्यांना पुन्हा एकदा अर्ज करण्याची संधी सप्टेंबर महिन्यात मिळणार आहे. त्यामुळे तुमचा अर्ज बाद झाला असेल तर काळजी करू नका, कारण तुम्हाला परत एकदा अर्ज करण्याची संधी मिळणार आहे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला देखील मिळू शकतील. लाडकी बहीण योजनेचा अर्ज रद्द झाल्यास कशा पद्धतीने पुन्हा एकदा अर्ज करावा या संदर्भातील सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी या अगोदरच Digital DG या आपल्या यूट्यूब चॅनलवर बनवलेला आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही त्याप्रमाणे हा अर्ज दुरुस्त करू शकता. धन्यवाद.